हा, लिही रे. 25 कोटी 24 लक्ष 24 हजार 515. तो पहिला दोन नीट काढून घे. तो बघ, तो पहिला 1 नंबरचा दोन नीट काढ. पुसतो. आणि वाच, पहिले संख्या वाच. नीट काढणार आहे. तुला दोन पण नीट काढता येत नाही का? इकडे सरका रे तुम्ही. लक्ष द्या बरोबर. वाच, ती संख्या वाच पहिले.
25 कोटी 24 लक्ष 24 हजार 515.
हा, आता तू काय करतोय मग?
भागाकार.
काय करतोय?
भागाकार.
हा, मग कर मग भागाकार. हा.
टीचर.
हा. हा, भागिले 5.
पाचच्या पाड्यात दोन नाही आहे, त्यामुळे आपण दोघं संख्या घेणार.
हा.
पाचाच्या पाड्यात ही दोघं संख्या मिळून 25 होणार. पाचाच्या पाड्यात 25 आहे का? पाच एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25. आता आपण 25 लिहिलं, इथं वर पाचाचा भाग जाणार. आणि इथं आपण लिहिणार 25.
जोरात बोल बेटा.
आता आपण यांची वजाबाकी करू. पाच मधून पाच गेले शून्य, दोन मधून दोन गेले शून्य. आता आपण हा दोन खाली उतरवणार. हा दोन आपण खाली उतरवला. पाचाच्या पाड्यात दोन नाही आहे. आता आपण इथं शून्य देणार.
दोनाने भाग जात नाही म्हणून.
दोनाने भाग जाणार नाही, आपण इथं शून्य देणार. आता ही संख्या खाली उतरवा. ही संख्या खाली उतरवली. आता ही संख्या 24 झाली. पाचाच्या पाड्यात 24 आहे का भाऊ? पाच एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25. 25 घेणार तर मोठी पडू आपण, त्यामुळे आपण 24 घ्यायला पाहिजे आणि 20 घ्यायला पाहिजे. पाच चौक 20, भाग जाणार चाराचा आणि इथं आपण लिहिणार 20. चारामधून शून्य गेले उरले तर चार, दोन मधून दोन गेले उरले शून्य.
लक्ष द्या सगळ्यांनी, पुढे सरका ना.
खाली उतरवायचा.
सरका पुढे.
चाराच्या पाड्यात 42 आहे का बघू आपण. पाच एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, पाच सक 30, पाच पाच 35, पाच आठे 40. आपण कितीचा भाग जाणार? आठाचा भाग जाणार इथं. आणि इथं लिहिणार 40.
काय नाही, मग भागाकार करतोय तो.
दोनामधून शून्य जाणार उरले दोन. चार मधून चार गेले उरले शून्य. आपण ह्या चार खाली उतरायचा.
भागाकार मोठा येतो त्याला.
हा हा. मग येतो ना.
पाचाचा पाच 24 आहे का? पाच एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20. आता 25 घेणार तर मोठी पडून जाणार, त्यामुळे आपण चारचा भाग घ्यायचा. आणि इथं लिहिणार 20. आता आपण यांची वजाबाकी करणार. चार मधून शून्य गेले, उरले शून्य, उरले चार. दोन मधून दोन गेले, उरले शून्य. आता आपण या पाच खाली उतरवायचा. पाचाच्या पाढ्यात 45 आहे का बघू आपण. पाच एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाच पाच 25, पाच सत्तीस, पंचवीस पस्तीस, पाच आठ 40, पाच नऊ 45. नवाचा भाग जाणार आहे, लिहिणार आपण. पाच मधून पाच गेले, उरले शून्य. चार मधून चार गेले, उरले शून्य. एक आपण इथं खाली उतरवला. पाचाच्या पाड्यात एक नाही इथून भाग जाणार नाही, त्यामुळे आपण इथं भाग जाणार नाही, त्यामुळे इथं शून्य देणार. हा पाच खाली उतरवायचा. पाचाच्या पाड्यात 15 आहे का? पाच एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15. तीनाचा भाग जाणार. इथं लिहिणार आपण. पाच मधून पाच गेले, उरले शून्य. एक मधून एक गेले, शून्य.
हा, हे उत्तर वाच. किती काय आलंय उत्तर?
उत्तर पण काय बोलतात, 5 5 5 कोटी 4 4 4 लक्ष 84,903.
बरोबर वाचलं का त्याने? किती उत्तर काय आलंय वाचा.
5 कोटी 4,84,903.
हा.